तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता चालू इगतपुरीला, म्हणजे इगतपुरीला मित्राचा भात कापायला सोंगायला. चला मित्रांनो, या इगतपुरीला मित्राचा भात कापायला. चालू आता बांधाऱ्यावरून जातो आता इगतपुरीला. अरे, पाणी उडला. हे पा, निनायचा बांधारा पा.
मोठा बांधारा आहे.
कोकाट्याची लाईन पहा तिकडे, ते अंगून तिकडून पुढं आहे, मध्ये घर बांधलाय, ते घरात खाली विहीर आहे. कडवा धरण सांगता याला, कडवा धरण, निनाईचा कडवा धरण. तर मित्रांनो, आलेच कधी फिरायला तर बंधारा पाहिले आमचा. आणि इकडे डोंगरातला दृश्य पहा, पवन चक्क्यावर डोंगरावर एकदम रगाट रगाट दृश्य आहे, एकदम भारी. पहा लांबलचक बांधारा इडून तिडून. चला आता दृश्य दाखवायचा बंद करीतो ना, आता रस्ता वताडायच्या मागे लागत. त्या पहा मित्रांनो, इगतपुरीला आलो होते, तिकडे समोर इगतपुरी आहे. तो गावठा दिसू राहिला इगतपुरीचा, तेच ते अंगून इगतपुरी आहे. आलो एकदाशी इगतपुरीला. पा हे पा, जोडीदाराचे पाय सासूरवाडीला भात बांधा आलो पा. हा तो पाय, तो तसा बांधून दाखवतो. हा मग काय इकडे डवळीन त्या ना, डवळीन त्यांचा भात, डवळीन त्यांचा भात बांधायला आलो. हा आल तू सोंगायला, पण त्याने त्या सोंग्या मशीन आणलं तिकडे. ते तिकडे पा, त्या ते टोपीवाला घेऊन हिंडा ते. मग आता ना बांधायला सुरुवात करतो आम्ही लगेच मागा. आणि इकडे वहिनी ना आम्हाला काहीतरी गुरगुर करीते, तिनं आमचा भाव पार वाळवून टाकलाय. हा वाकडाच चालतो, वाकडाच चालतो डायरेक्ट. त्याची तब्येतच बसून टाकली. आणि वहिनी पाय ना काय गुदगुदी दिसत आहे पा, झूम मध्ये पा डायरेक्ट. टोपी सुद्धा तिला बारीक व्हायला लागले, शर्ट सुद्धा बारीक व्हायला लागलंय. बटना तुटाय आल्या तिची, बटना तुटाय आल्या ना आम्हाला इकडे मटण तुटाना जाताना. सासूर असं काय त्याला जास्त, त्याच्यामुळे त्यांना बोलावलं, या बा मदत करू लागा तुमचे जरा दबावा नका वहिना, वहिना जरा गप राहील असं त्याचं म्हणणं आहे. ती तर आमच्यावरच गुरगुर करीत आहे. <laughs> तेव्हा आम्ही नसल्यावर त्याला किती दांडका नाही असेल कोण पाहत. <laughs> त्याची काय बरं लाल झालं डायरेक्ट. वळा का मास लोंबलाय मास खाऊन ते वळ का तो मास लोंबलाय, माशाचं वळ दिसतात ते गळाव जाऊन जाऊन. चला घेतो बांधून, लय बडबड झाली. वहिनी तू काय अशी मागा राहिले, पाहुणे एवढे लांबून बोलावले आणि तू नुसती मागा गळून राहते.
असं काय का? मग दे फारकत, चल आम्हाला. फारकत देऊन टाक, चल. खाली कुणी का लोलर खाली मारित काय लगेच आम्हाला? हा ना, चला लगे लोलर खाली मांडल्या हो. अरे पप्प्या, होईल का बांधून? आपला सोंग्या कुठे गेला त्या? सोंग्या बंद पडला काय त्याचा? काय तरी तेल खपलं वाटत त्याचा, तेल वाटता. डुगू, अरे त्या मागं काय आणला तो खायला? त्या कुणी फेकला? मित्रांनो, या कोणचा फळ आहे वळखा बरं, तुम्हाला ओळखू आला ते. कडू चिबडा का काय सांगता तुम्हाला? काय बुवा ओळखू येईल का पा? काय कडू चिबडा ना? हा, इडी येल्लील होते बा, ये येल्लील सगळी खुडून घेतल्या, तिकडे काहीच नाही राहिला शिल्लक. चला घेतो बांधून, पेंड्या खपत आल्या. पा आमचा शेतकरी सांगायला कामाला आहे आणि आबा एवढा गुडघ्या एवढ्या चिखलात घुसलाय.
भाऊ, खायला लागत आपलं.
हा. हा मग ज्याला त्याला जाणीव ज्याला जाणीव त्या बरोबर कष्ट करीत आहे, बरोबर काम करीत आहे.
पोट भरेल का?
कोण सांगेल कामाला आहे? हा, मला तर गाव तूही नाही कामाला दिसला भाऊ जाताना.
एकूण इकडं काम.
हा, या या कामच चालू आहे, मग हेच कामाला जातो.
हा, हेच काम आहे माझं. कुठं काम आहे?
आम्ही गडी पा एवढं भात बांधतो आणि इकडे ज्या बाया पा मस्त कमरा ठेवून डिरी दाखवीत बसल्या. त्या मालकीनी मस्त बालिस्टरावानी गप्पा आणत्या. कलेक्टर मस्त टोपी बिपी कपनी टोपी घालून मस्त तिच्या टापा जोडी ते आणि इकडे नाक बांधून निंड ते वटलोंब तो काय चिखलात ती बांधाय सुद्धा येत नाही आणि ती इकडे तिकडे घर कहाणी ते. तर मित्रांनो, इकडे भात स्वांगी आणलाय, आता तुम्हाला जवळून दाखवतो बा. अर भात आहे खपला आहे आहे, थोडाच उभा आहे. गिअरचा दांडा हलवितो आता, जाईल त्याच्या वय घेऊन मशीन. दमला वाटत.
ते दोन दोन तुडका बस.
हा, घाम निघलाय एवढा, कापून टाकला बा मशनरीनं. ते तिकडे कोपऱ्यात राहिलाय आता.
ते नाही, ते हिरवय.
ते हिरवय आणि निळाय. चला घेतो बांधून आता. नाराजी कस काय भात? रबडी रबडे ना, रबडी रबडे. आणि भात बांधून घे ना, ती बोलत आहे का? मट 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 ती मागच राहिले एक तासापासून, आता आले आणि ती जास्त शहाजूकपणा करीते. इकडे पाय, डायरेक्ट दिवस बुडून गेलाय, डायरेक्ट दिवस गेला, म्हणजे दिवस गेलाय आज.
दिवस गेले म्हणून हे पोट निघलंय.
हा, आवरा बांधून. हे पोलचा ना आज पा आम्हाला केवढा दमावलंय, तिडून इडवर बांधित आणलंय एवढं चिखलातून रबडीतून. डुगू तिकडून नित्य आला बाई.
तुझी मम्मी तुझ्या बारकाड्या दुखारीत नाही का चिखलात हिंडल्यावर? हा, चिंबी येत नाही का तुला? अजून बऱ्यापैकी बांधायचं राहिलं आणि शेवट शेवटला जर त्या भात सोंग्या जर नाही गेला, तुम्हाला जवळून दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, अशी राहते शेतकऱ्याची जिंदगी. इकडे तिकडे एकमेकाला मदत या जायला लागते. अशी राहते शेतकऱ्याची चिखलात रखड पाण्यात. हा, आज मी त्याच्या आलोय, तो मावाला भात बाडवाय बांधाय बिंदाय काहीतरी करायला येईल पा. म्हणजे एकमेकांना अशी मदत सहकार्य करायला लागत शेतकऱ्याला, तेव्हा कशी कामं आवरता आवर लागता. आणि कामवाले धंदेवाले थोडे थोडंच राहते, पैसे दिले का कामं ते. आमच्या का काय पैसा आता शेतकऱ्या आता एवढं कापलं वपलं का परत वावरा नांगरायला तयार करायला, दाणं दुणं ते पिकवायला, दुसरं म्हणजे बियाणा खता औषधा घ्यायला त्याच्यातच गुंतून जाणार. काय बरोबर आहे का नाही शेतकरी मित्रांनो? तर चला मित्रांनो, जास्त काय कोणाला नाव ठेवण्यात मजा नाही. आपण काय आता ते आपले काय आपल्याकडे नाही आले आता नाही. चला, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. जे मित्र सबस्क्राईब करा राहिले असतील आणि लाईक पण करा आणि इतरांना पण व्हिडिओ शेअर करा पुढं. मित्रांनो, पाया भात सोंग्या मशीन पा कसा कापून टाकीत, तुम्हाला मी दाखवणार होतो. चला, आमचं बांधून होईपर्यंत कसं मशीन आलं तर पा असं कापीत आहे. मस्त आहे ना, भारी क्वालिटी आहे. हे पहा, मी चांगला जवळून दाखवतो आता तुम्हाला कसा कापताना. हे पहा, त्या चक्क्या पाया पहा पुढं आणि पुढं कसं ते तिरकोणी पाच बांडा हे असं घालायचं. हे पहा, शेजवार पहा तिकडून डायरेक्ट कापून इकडे फेकीत आहे. बारीक काडप्याच्या काडप्या टाकीत चालत आहे. आता काय भाऊ, माणसाची कामं नाही राहील एवढी जास्त, मेहनत करायची काय गरज नाही. सगळे मशिनरी काम आहे ना, काय सुटल्या. धपाधप धपाधप कापून फेकीत हा, एकदम भारी सुपर फास्ट रापचिकमध्ये काम. ते थोडा वल्ला वाहतोय ना, त्याच्यामुळे गडबड हो राहिली जराशी. मशीन खाली घुसत आहे ना. या पाय इकडे मस्त कापून टाकल्या आळाशाच्या आळाशा कडप्या. इकडं मेरा ना एवढा खास चालत नाही ना, म्हणून मेरा राहिलंय उभा. तर कापून घ्यायला लागला आता इकडे नाही. चला, जातो आता घरी.